रामराम शेतकरी मित्रांनो, मागील 3 महिन्यापासून बांगलादेशकडून भारतीय कांद्याच्या आयातीवर लावलेली बंदी तात्काळ उठवण्यासाठी केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी लासलगाव बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर जगताप यांनी केंद्र शासनाकडे केली आहे. या संदर्भात लासलगाव बाजार समितीने केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान, अर्थ व कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांना दिलेल्या निवेदनात पाठवले आहे. मागील 3 महिन्यापासून बांगलादेश सरकारने भारतीय कांद्याच्या आयातीवर कोणतीही अधिकृत घोषणा न करता अघोषित बंदी लादली आहे. त्यामुळे भारतातील कांदा निर्यात पूर्णतः ठप्प झाली आहे. त्याचा थेट फटका कांदा उत्पादकासह व्यापाऱ्यांना बसत आहे. लासलगाव, नाशिक, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर तसेच इतर कांदा उत्पादन होणाऱ्या भागात याचा गंभीर परिणाम दिसून येत आहे. यावर्षी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन झाले असतानाही निर्यातीचा मार्ग बंद झाल्याने देशांतर्गत बाजारात कांद्याचा साठा हा वाढला आहे. एकट्या नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यात दररोज 1.5 लाख क्विंटल कांदा विक्री होतो. दर 1200 ते 1500 रुपये आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चाची भरपाई होणेही अशक्य आहे. मित्रांनो, 2024-25 या आर्थिक वर्षात भारतातून 4.80 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात फक्त बांगलादेशात झाली होती. यातून 1724 कोटी रुपयाचे परकीय चलन मिळाले होते. या आकडेवारीवरून बांगलादेश हा कांदा निर्यातीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि प्रमुख भागीदार देश आहे हे स्पष्ट होत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यात प्रश्नी तातडीने हस्तक्षेप करत उपाययोजनेसाठी बांगलादेशबरोबर उच्चस्तरीय पातळीवर चर्चा करावी. कांदा निर्यात सुरू होण्यासाठी प्रयत्न करावे, जेणेकरून देशांतर्गत बाजारातील मागणी व पुरवठ्यात समतोल राखला जाईल, शेतकऱ्यांना योग्य दर मिळतील अशी आशा जगताप यांनी व्यक्त केली. त्यामुळे लासलगाव बाजार समितीत चैतन्य निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, आपलं नेमकं काय मत आहे यावरती कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.